रायगड जिल्ह्याच्या दक्षिण भागात मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी आहे. माणगाव इथे जुनं माणगाव परिसरामध्ये मुंबई गोवा महामार्गावरून गुडघाभर पाणी वाहत आहे.
शासनाच्या मूर्खपणामुळे झालंय सगळे. मोऱ्या सगळ्या चोकअप आहेत.
त्यातूनच वाट काढत वाहनं पुढे सरकत आहेत.
हा, घ्या घ्या, बिंदास घ्या.
रस्त्यावर पाणी आल्यानं वाहतूक कोंडी झाली. महामार्गालगत असलेल्या घरांमध्ये देखील पाणी शिरल्यानं रहिवाशांचे हाल होत आहेत. रायगड जिल्ह्यातील माणगाव मधील आपण हे चित्र बघतोय. हा महामार्ग आहे, मुंबई गोवा हायवे आहे आणि इथं मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे.
शासनाच्या मूर्खपणामुळे झालंय सगळे. मोऱ्या सगळ्या चोकअप आहेत.
त्यामुळे वाहतूक देखील विस्कळीत झाली होती, वाहतूक कोंडी अनेक ठिकाणी झाली होती.
हा, घ्या घ्या, बिंदास घ्या.
महामार्गालगत काही दुकानं आणि घरं आहेत, त्यांच्या घरात देखील पाणी शिरलं होतं, त्यामुळे नागरिकांचे हाल झाले.
शासनाच्या मूर्खपणामुळे झालंय सगळे. मोऱ्या सगळ्या चोकअप आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.